नागरिकांना केंद्र आणि राज्य शासनाशी संबंधित सर्व समस्या मागण्या योजनांचे मार्गदर्शन आणि तात्काळ सेवा मिळाव्यात यासाठी शहरात चोवीस बाय सात सुरू असणारे खासदार मुरलीधर मोळ्यांचे संगणकीकृत नागरी सेवा कार्यालय जंगली महाराज रस्त्यावर छत्रपती संभाजी बागेसमोर सुरू करण्यात आले आहे नागरिक केंद्रबिंदू ठेवून आखलेली ही संकल्पना नागरिकांच्या दैनंदिन अडचणी सोडवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे या कार्यालयाचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शनिवार बारा जुलै रोजी दुपारी साडेतीन वाजता करण्यात येणार आहे या कार्यालयाचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शनिवार बारा जुलै दुपारी साडेतीन वाजता करण्यात येणार आहे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे भाजपचे प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली मुरलीधर मोहोळ यांच्या एक वर्षाच्या कार्य अहवालाचे प्रकाशन बालगंधर्व रंगमंदिर येथे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन समारंभानंतर करण्यात येणार आहे याच वेळेला मुरलीधर मोहोळ यांनी केलेल्या कोरोना काळातील स्वअनुभवाच्या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात येणार आहे याचवेळी दोन सुसज्ज रुग्णवाहिकांचे लोकार्पण करण्यात येणार आहे प्रदेशाध्यक्ष पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर रवींद्र चव्हाण हे पहिल्यांदाच पुण्यामध्ये सार्वजनिक कार्यक्रमासाठी येत आहेत शहर भाजपाच्या वतीनं त्यांचा विशेष सत्कार करण्यात येणार असल्याचं पांडे यांनी सांगितलं उद्या दिनांक बारा तारखेला भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या पुढाकारातून आपल्या केंद्राचे मंत्री पुण्याचे लोकप्रिय खासदार अन्य मुरलीधर मोहोळ यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन दुपारी साडेतीन वाजता होणार या कार्यक्रमासाठी आपल्या राज्याचे नेते मुख्यमंत्री आदरणीय ने देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे त्या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित प्रदेश अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण आपल्या राज्याचे नेते मंत्री माननीय चंद्रकांतदा पाटील माननीय माधुरीताई मिसाळ खासदार नेताताई कुलकर्णी सर्व लोकप्रतिनिधी पदाधिकारी आणि समाजातले वेगवेगळे क्षेत्रातले अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत या निमित्ताने त्यांचा एक वर्षाचा जो कार्यकाळ झालेला आहे मंत्री म्हणून खासदार म्हणून त्याचा एक कार्य अहवाल एका अर्थ त्याचं प्रकाशन उद्या दुपारी माननीय देवेंद्रजींच्या हस्ते होणार आहे सोबत मुरलीधर मोवळे जेव्हा महापौर होते आणि त्यानंतर जो कोविडचा काळ आला त्या काळात जे काम पुढे म्हणून झालेलं आहे त्याचंही एक वृत्तांत असणारा अहवाल उद्या या ठिकाणी प्रकाशित होणार आहे पुणेकरांसाठी दोन सुसज्ज अशा रुग्णवाहिकेचं लोकार्पण सोहळा सुद्धा उद्या या ठिकाणी होणार आहे आणि स्वाभाविकपणे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष पुण्यात पहिल्यांदा येत आहेत त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश अध्यक्षांचा एक विशेष सन्मान उद्या होणार आहे दुपारी बाल गंधर्वला बरोबर साडेतीन वाजता हा कार्यक्रम होणार आहे आम्ही पुण्यातल्या समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांना या कार्यक्रमाला निमंत्रित केलं आहे मी आपल्या माध्यमातून पुणेकरांना आवाहन करतो की आपण उद्या होणाऱ्या या कार्य अहवाल प्रकाशन आणि लोकार्पण सोहळ्यामध्ये सहभागी व्हा हे जे माननीय मुरलीधर मोहोळे यांचं कार्यालय बनतंय हे कार्यालय सर्व सोयींनी सुसज्ज असं आणि सामान्य माणसाला सहायता होईल मार्गदर्शन मिळेल मदत मिळेल असे सगळे विषय या कार्यालयात असणारे जवळजवळ सात आठ वेगळ्या प्रकारचे कक्ष या कार्यालयात असणार आहेत वैद्यकीय मदतीसाठी रेल्वेच्या मदतीसाठी राज्य शासन केंद्र शासनाच्या अडचणींसाठी मोफत कायदा सल्ला शैक्षणिक सुविधांसाठी असे अनेक उपक्रम अनेक ऍक्टिव्हिटी एकाच वेळेस या कार्यालयात चालणार आहे असं एक सुश्च कार्यालय पुणेकरांच्या सोयीसाठी मध्यवर्ती भागात छत्रपती संभाजी उद्यानाच्या समोर हे कार्यालय सुरू होत आहे पुणेकरांनी या कार्यालयातून लाभ घ्यावा असंही आवाहन या निमित्ताने करतो